नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. दहावी बारावीच्या उत्तरपत्रिका तपासणाऱ्या शिक्षकांना तुटपुंजे मानधन. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून शिक्षकांना प्रति उत्तरपत्रिका तपासणीसाठी तीन ते साडेतीन रुपये, या भाषा विषयाच्या प्रति उत्तरपत्रिकेला चार ते साडेचार रुपये असा दर मिळतो. शिक्षकांना मिळणारा हा मोबदला अत्यंत तुटपुंजा आहे. दहावीपेक्षा बारावीच्या उत्तरपत्रिका तपासताना एक रुपया अधिक मिळाली, त्यामुळे तपासणीच्या मोबदल्यात प्रत्येकी दहा रुपयाची वाढ करण्याची मागणी परीक्षकांकडून होत आहे. विशेष म्हणजे यात खाजगी विना अनुदानित शाळेतील शिक्षकांचे आर्थिक नुकसान होत असल्याचेही ओरड शिक्षकांकडून होत आहे. इयत्ता दहावी बारावीच्या परीक्षा संपून आता निकालाचे वेध लागलेले आहेत. राज्यातील सर्व राज्य शिक्षण मंडळाच्या अंतर्गत येणाऱ्या सर्वच खाजगी विना अनुदानित, अनुदानित शाळांमधील शिक्षकांना परीक्षक परीक्षा मंडळाकडून उत्तरपत्रिका तपासणीसाठी पाठवण्यात आल्या होत्या. मराठी, हिंदी व इंग्रजी भाषांच्या उत्तरपत्रिका परीक्षकांनी तपासून संबंधित नियंत्रकाकडे तपासणीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी सुपूर्द केल्या होत्या. त्यानंतर त्यांच्याकडून तपासून शिक्षण मंडळाकडे जमाही करण्यात आल्या. मे महिन्यात निकाल लागण्याचीही शक्यता आहे. साधारणतः प्रति परीक्षक दोनशे ते तीनशे उत्तरपत्रिका देण्यात येतात. दहा ते पंधरा दिवसाच्या कालावधीत सर्व शिक्षक परीक्षकांना तपासणीचे काम करावे लागते. खाजगी शाळांमधील ज्या शिक्षकांना पेपर तपासणीचे काम मिळालेले असते, त्या शिक्षकावर शाळेतील आठवी नववीच्या वर्गादेखील जबाबदारी असते. या इयत्तांच्या वार्षिक परीक्षांचा हाच काळ असतो. इयत्ता दहावी व बारावीच्या उत्तरपत्रिका तपासण्यासाठी मिळालेल्या वेळेचा समन्वय साधत दहा ते बारा दिवस परीक्षकांना तपासणीचे काम अतिशय जबाबदारीने करावे लागते. त्या तुलनेत मोबदला तुटपुंजा दिला जातो, असे परीक्षक आणि शिक्षक यांचे म्हणणे आहे. अत्यंत जबाबदारीने हे काम करावे लागते. एका शिक्षकाला एक उत्तरपत्रिकेसाठी साधारणतः पंधरा मिनिटांची वेळ लागते. त्यात उत्तरपत्रिका भाषा विषयाची असेल तर हा वेळ वीस ते पंचवीस मिनिटांपर्यंत जातो. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. ताज्या बातम्यांसाठी बघत रहा कनक खुशी न्यूज चॅनल.